नाशिकात पुन्हा गुंडगिरी, दोन भावंडांना हॉटेलमध्ये मारहाण, हल्ला करत सहा सात जणांनी भावंडांना झोडलं, व्हिडिओ व्हायरल. नाशिकमध्ये गुंडगिरी वाढत चालली आहे. दोन भावंडांना धारदार शस्त्राने वार करत हत्या करण्यात आल्याचा प्रकार ताजा असतानाच आणखी दोन भावंडांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. दोन्ही भाऊ हे हॉटेल मालक आहेत. बिलाचे पैसे मागितल्याच्या रागातून दोन भावंडांवर गावगुंडांनी मारहाण केली आहे. या मारहाणीत दोघे भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात दोन भावंडांवर गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केला. सहा ते सात जण हॉटेलमध्ये जेवायला गेले होते. जेवण झाल्यानंतर दोघा भावंडांनी गावगुंडांकडे पैसे मागितले. पैसे मागितल्याचा राग गावगुंडांना आला. त्यांनी दोघा भावंडांवर मारहाण करायला सुरुवात केली. हॉटेल कसे चालवतो ते बघतोच अशी धमकी देत त्यांनी भावंडांवर हल्ला केला. या मारहाणीत दोघे भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयित आरोपींविरोधात नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. यापूर्वी देखील संशयितांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपींविरोधात कठोर कारवाई करा तसेच आरोपींना अटक करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India Star one News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star one News, Nashik.